नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. महाराष्ट्रातलं राजकारण म्हटलं की पवार कुटुंब आलंच. एव्हाना राजकारणात कोणतीही मोठी घडामोड झाली की तिथं पवार कुटुंब किंवा पवार हे नाव येतच. कधी कधी तर हे पवारांनीच केलं असावं अशाही चर्चा लोक करतात. आता पुन्हा एकदा राज्यात पवारांची चर्चा सुरू झाली आहे आणि कारण त्याला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते शरद पवार यांचे नातू रोहित पवार यांची आज ईडीनं चौकशी केली. या चौकशीच्या माध्यमातून राजकारण करणार नाहीत ते पवार कसले? चौकशी तर रोहित पवारांची झाली, मात्र चौकशीला ईडी कार्यालयापर्यंत सोबत गेल्या त्या सुप्रिया सुळे. दरम्यान स्वतः शरद पवारही दिवसभर मुंबईत पक्ष कार्यालयात उपस्थित होते. या दोन्ही नेत्यांनी ईडी कारवाई विरोधात दंड ठोपटलेत. सुप्रिया सुळे या रोहित पवार यांच्यासोबत ईडी कार्यालयासमोर गेल्या म्हटल्यावर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कसे शांत राहणार? हजारो कार्यकर्तेही जमा झाले आणि मुंबईत सुरू झाला एक हाय व्होल्टेज ड्रामा. हेच आपण मागेही पाहिलं होतं. जेव्हा शरद पवार यांच्यावर दोन हजार एकोणीस मध्ये ईडीनं गुन्हा दाखल केला होता तेव्हा पवार हे स्वतः ईडी कार्यालयासमोर गेले होते आणि त्या घटनेनं राज्याच्या राजकारणात खळबळ माजली होती. त्यानंतर शरद पवारांनी ईडी कारवाईचा राजकीय फायदा घेतला होता असंही म्हटलं जातं. मात्र या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शरद पवार ते रोहित पवार आणि आजवर पवार कुटुंबावर ईडीनं केलेली कारवाई. सर्वात आधी पाहूयात शरद पवार. शरद पवार यांच्यावर ईडीनं गुन्हा दाखल केला होता. ते प्रकरण होतं राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंधित. याचिकाकर्ते सुरिंदर अरोरा यांनी दोन हजार दहा मध्ये उच्च न्यायालयात या प्रकरणी याचिका दाखल केली होती. बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला उच्च न्यायालयानं आदेश देत बँकेच्या संचालकांवर राज्य सरकारनं गुन्हा दाखल करावा असं म्हटलं होतं. राज्य सहकारी बँकेनं दोन हजार पाच ते दोन हजार दहा या कालावधीत मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप केलं होतं. सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरण्या, कारखाने आणि इतर कंपन्यांना हे कर्ज देण्यात आलं होतं. हे सर्व कर्ज नंतर बुडीत निघाले होते. ही कर्ज देताना नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप करत सुरिंदर अरोरा यांनी दोन हजार दहा मध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती असं आपण बघितलं होतं. जवळपास पंचवीस हजार कोटींचा हा गैरव्यवहार असल्याचाही आरोप त्यांनी केला होता. शरद पवार यांचं थेट नाव संचालक मंडळावर नव्हतं, मात्र घोटाळा करणारे पवार यांच्या विचारसरणीतले आहेत असं म्हणत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र पुढे पवार यांचं नाव गुन्ह्यातून वगळण्यात आलं. याच प्रकरणात ajit pawar आणि इतरांची नावं होती. त्यानंतर पाहूयात ajit pawar. राज्यातला सर्वात मोठा सिंचन घोटाळा म्हणत भाजपनं ajit pawar यांच्यावर सत्तर हजार कोटी रुपये घोटाळ्याचा आरोप केला. ईडीनं या प्रकरणात ajit pawar यांच्यावर गुन्हा दाखल केला. मोदींनीही जाहीर सभेत ajit pawar आणि शरद पवार यांच्यावर टीका केली. दरम्यान सुनेत्रा पवार आणि ajit pawar यांनी जरंडेश्वर साखर कारखाना विक्री प्रकरणी आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप करत ईडीनं गुन्हा दाखल केला होता.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हा कारखाना कमी पैशात पवार यांनी त्यांचे मामा राजेंद्र घाटगे यांना विकला होता. त्याच्यातून मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा तो आरोप होता. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनीही याबाबत ईडीकडे पवार यांच्या चौकशीची मागणी केली होती. दरम्यान नंतर अजित पवार बंड करत युती सरकारमध्ये सहभागी झाले. पुढे उपमुख्यमंत्रीही झाले आणि त्यातून त्यांचं आणि सुनेत्रा पवार यांचं नाव वगळण्यात आल्याचं वृत्त आहे. यानंतर भाजपाकडून सातत्यानं भ्रष्टाचाराचे होणारे आरोपही बंद झाले. आता जाऊयात रोहित पवार यांच्याकडे. रोहित पवार हे baramati agro या कंपनीचे संचालक. बारामती ॲग्रोच्या माध्यमातून मोठा गैरव्यवहार झाल्याचा ईडीला संशय आला असून त्याच्यातूनच बारामती ॲग्रोच्या अनेक कार्यालयावर ईडीनं छापे घातले आणि शेवटी आता रोहित पवार यांच्या यांना चौकशीसाठीही बोलावलं होतं. आपण चौकशीला सहकार्य करू असं म्हणत रोहित पवार चौकशीला सामोरं गेले. मात्र ही कारवाई राजकीय हेतून करण्यात आल्याचा आरोप पवार यांनी केला आहे. दरम्यान ईडी शिवाय इन्कम टॅक्स विभागानं अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार आणि तीन बहिणी विजया पाटील, नीता पाटील आणि रजनी इंदुलकर यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी दोन हजार एकवीस मध्ये छापे घातले होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की पवार कुटुंबावर ईडीनं केलेल्या कारवाईचा आढावा आपण घेतला. वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.